स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त केंद्र सरकारने संपूर्ण देशात माझी माती माझा देश अभियान हाती घेतले असून सिन्नर तालुक्यातील एकूण 114 ग्रामपंचायतीमधील अमृत कलश एकत्र करीत तालुका स्तरावर सिन्नर पंचायत समितीच्या वतीने मंगळवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सर्व कलश एकत्रित करत सर्व कलशांतील माती अमृत कलशात गोळा करून त्याची भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. त्यात विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी लेझिम पथक विविध वेशभूषेत आपला सहभाग नोंदविला.
या अभियानाच्या माध्यमातून सिन्नर तालुक्यातील सुमारे 114 ग्रामपंचायतीने आपापल्या गावात मेरी माटी मेरा देश या उपक्रमात आपला सहभाग नोंदवत आपल्या गावची माती एका कलशात एकत्र करण्यात येऊन ती सिन्नर पंचायत समितीत जमा करण्यात आली. मंगळवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सिन्नर पंचायत समितीच्या वतीने सर्व गावातील माती प्रातिनिधिक स्वरूपात एका कलशात एकत्रित करून त्या अमृत कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सिन्नर येथील पंचायत समितीमधील यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यास अभिवादन करत या यात्रेची सुरुवात करण्यात आली. ही यात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवराय यांच्या पुतळ्यास मानवंदना करून वायुव्यस भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सिन्नर तहसील येथील त्रिशिल्पास अभिवादन करून या यात्रेचा सिन्नर पंचायत समिती कार्यालयावर समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत वर्षा फडोल, प्रांताधिकारी हेमांगी पाटील, गटविकास अधिकारी महेश पाटील, सह गटविकास अधिकारी चंद्रकांत हजारे, विस्तार अधिकारी प्रल्हाद बिब्बे, डॉक्टर निलेश भुजाळ, सतीश पवार, ग्रामसेवक संघटना अध्यक्ष संजय गिरी आदींसह विविध शाळेतील चिमुकले, लेझिम पथक, विविध ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी यश धनगर.
केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनांनुसार संपूर्ण भारतभरामध्ये ज्या अमृत कलश यात्रांचं नियोजन करण्याच्या सूचना दिल्या होत्या, त्यानुसार आमच्या विंचूर दळवी ग्रामपंचायतीसह सिन्नर तालुक्यातील 114 ग्रामपंचायतीमध्ये अमृत कलश यात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांची स्वतःची शेती आहे त्यांच्याकडनं एक मूठ माती आणि ज्यांना स्वतःची शेती नाही अशा कुटुंबधारकांकडून एक चिमूटभर तांदूळ गोळा करून गाव पातळीवरती जमा झालेल्या मातीतून एक मूठ माती तालुका स्तरावर पाठवली आणि उर्वरित माती ही गाव पातळीवरती जी काही आपण या अभियान काळामध्ये वृक्ष लागवड केलेली आहे त्या अमृतवाटिकेमध्ये आपण ती वापरलेली आहे. आणि तालुका स्तरावर आणलेल्या एक मूठ माती अशा 114 ग्रामपंचायतीकडून आलेल्या एक मूठ मातीचा एक कलश करून पंचायत समिती सिन्नरच्या वतीनं नाशिक जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय डॉक्टर वर्षा फडोळ मॅडम आणि सिन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आदरणीय श्री महेश पाटील साहेब यांच्या उपस्थितीत, यांच्या मार्गदर्शनाने सिन्नर शहरात सिन्नर पंचायत समितीपासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, त्यानंतर वावीवेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून राघोजी भांगरेंच्या स्मारकापर्यंत आणि तिथून हुतात्मा चौक, हुतात्मा चौकातून पंचायत समितीमध्ये या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेमध्ये पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी, सिन्नर शहरातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा करून विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि उपस्थित नागरिकांनी सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद या शोभायात्रेला दिलेला आहे. आणि या शोभायात्रेमध्ये पंचप्राण शपथही घेण्यात आली आणि त्यामुळे निश्चितपणे एक चांगल्या प्रकारची देशाच्या प्रती सद्भावना ज्याला आपल्याला म्हणता येईल अशा प्रकारची जाणीव जागृती या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न या शोभायात्रेतून झालेला आहे.